आज आपल्या सगळ्यांच्या भावना सग सगळ्यांच्या मनातल्या भावना बोलण्यासाठी मी तो उभा आहे आदरणीय व्यासपीठ आणि समोर जमलेल्या आता उल्लेख केला कोणीतरी की हे पाकिस्तान आहे आमच्या गवळी साहेबांनी तर या आप पाकिस्तानामध्ये आपल्या भारताचे नारे देणारे तुम्ही सर्वजण म्हणजे पाकिस्तान आहे पण या पाकिस्तानामध्ये भारताचाही नारा कोणीतरी दिला पाहिजे म्हणून आपण इथं जमलो स्टेज वर उपस्थित आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्मानिय राजे राजेंद्रजी मस्के साहेब आणि सर्वच वरिष्ठ सर्वांची नावं घेणार नाही मित्रांनो गेल्या काही दिवसापासून जवळपास अडीच वर्ष झाले असतील लोकसभेला अध्यक्ष दीड सॉरी दीड दोन वर्ष झाले असतील दे एक दोन वर्षापूर्वीचा आमचा संघर्ष परळीतील प्रत्येक वाडी वस्तीने तांड्याने गावातील प्रत्येक व्यक्तीने बघितलाय आणि ते संघर्ष बघत असताना पहाट पाचला आम्हाला एका व्यक्तीचा फोन यायचा राजे उठलात का प्रचाराला जायचंय राजे दोन मिनिटात तयार ज्याचा फोन आहे त्याच्या घरी मी एकटं नाव घेतोय माझं पण माझ्यासोबत तुम्ही भी होतात रघुभाऊ कैलासरावजी सोळंके असतील सगळेच होते सहा वाजता लोकांच्या दारामध्ये सडा टाकायलेल्या महिला असायच्या सहा वाजता विषय लोकसभेच्या निवडणुकीचा बोलतोय मी आणि त्यावेळेस आमची एंट्री व्हायची तीन चार गाड्या घेऊन महिला मंडळ सगळ्या होत्या दीपाताई होत्या वर्षाताई होत्या सगळ्याच होत्या महिलांना एक स्पेशल गाडी दिली त्या आणि मग एवढ्याची तळमळीनं तळमळीन या लोकसभेला आम्ही कुठलाही म्हणजे भेदभाव केला नाही प्रचंड असा जातीवाद आपण लोकसभेला बघितलाय आणि तशा परिस्थितीमध्ये ज्या माणसाचा फोन यायचा तो माणूस कोण आहे बबन भाऊ गीत ते पहाट पाच वाजता फोन आवरलाय का चला व त्या माणसाविषयी आज आम्ही तळमळीनं का बोलतो तुम्हाला आज लक्षात आलं पाहिजे अध्यक्ष तुम्ही त्यावेळेस नव्हतात आम्हाला तुम्हाला त्यावेळेस काढायचं बोलायचा अधिकार नाही पण आज तुम्ही त्या पदावर आहेत म्हणून आम्हाला तुम्हाला, तुम्हाला बोलावं लागल की लोकसभेला एवढ्या प्रचंड मेहनतीनंतर तुम्ही विधानसभा आणि लोकसभेची तुलना करून बघा विधानसभा आणि लोकसभेच्या मताचं गणित काढून बघा तुम्हाला सगळं बबन ते काय फॅक्टर आहे हे तुम्हाला इथं समजल मग इथं पक्षासाठी जर दुश्मना घ्यायच्या असल्या पक्षासाठी जर निष्ठेनं काम करायचं असेल तर तुमचं पक्ष म्हणून त्या माणसाला ताकद द्यायचं काम आहे प्रचंड त्रास बबन गीते या व्यक्तीने इथं घेतलाय त्या माणसाच्या अडचणीमध्ये या गोष्टीची खंत वाटते कि तुम्ही पक्ष म्हणून कुठलाही निर्णय साध विचारलं नाही हो काय टेटस आहे बबन भाऊचं इथल्या बसलेल्या सामान्य लोकांपैकी दोनशे लोकांनी मला विचारलं असेल की बबन भाऊचं काय झालं कुठवर आलंय पण पक्षानं विचारलं नाही किती त्याग करायचं सांगा ना लेकरा बाळातून आज माणूस बाहेर आहे त्या माणसानं पैसे दिले नाहीत पण स्वाभिमान भरपूर दिलाय त्या माणसाच्या अडचणीमध्ये पक्ष म्हणून तुम्ही काम काढून घेतलं हजारो सभा झाल्या तुमच्या हजारो दौरे झाले पण बवन भाऊचे कार्यकर्ते म्हणून आम्ही उभा टाकलो तर आम्हाला सुद्धा तुम्ही लाथाडून दिले तुम्ही सांगा ना आम्हाला तुमची गरज नाही उद्यापासून तुमच्या दाराला येत नाहीत हे काम तुमचं बरोबर नाही काम सरो आणि वैद्य मरो ही पक्षाची भूमिका आम्हाला अजिबात पटलेली नाही विधानसभेला सुद्या भाऊ आमच्या ऍडव्होकेट साहेबाला मारहाण झाली झाली का नाहीतच का पक्षाने एखादं निदर्शन केलं नाही हो का, का पक्ष म्हणून तुम्ही त्यांच्या पाठीमाग उभे टाकले नाहीत डिमोशन झालेलं मनानं खच्चीकरण झालेला माणूस तुम्ही पद देऊन पुन्हा अजून उभा केला पण त्या माणसाचा तुमचा विश्वास राहील का की बाबा पहिल्या वेळेसच आपले अंगलट आलंय आपण किती आवाज उठवावा उद्या अजून असं झालं तर उद्या कोण आहे पक्ष म्हणून तुम्ही सगळ्यांनी त्या माणसाच्या पाठीमागे डोक्यावर हात दिला पाहिजे थाप दिली पाहिजे तुम्ही लढा आम्ही आहेत काय पक्षाची परळी तालुक्यातली अवस्था आहे आता ही भाषा बोलू नये पण सतराशे साठ नवरे तिथं बायकू एकच आहे बायकू म्हणजे पक्ष नांदायचं कोणा सांग तिनं तुम्ही सांगा लोकसभेला इतका जातीवाद मी मराठा जातीन पवन गीते वंजारीत बरोबर आहे पण आम्ही त्या माणसाच्यासाठी काहीतरी करायला तयार आहेत ना तुम्ही आमचा उपयोग करून घ्या तुम्ही पोरं एवढे आलेत मन मांडून घ्या मत मांडून घ्या त्याला सांगा तुमच्यात कोणी इच्छुक आहे ताकद द्या या काही बबन भाऊ गीत त्याच्या कार्यकर्त्याला इथं पद नाही तालुक्या बॉडीवर काम करायला नुसतंच विचारत कोपराला गोळ लावू का लावा नाही एकदा चाटला आला तर ठीक आहे नाही चाटला देऊ सोडून खखत बोलायसारख्या भरपूर आहेत तालुक्याचे प्रमुख आहेत बाबा शिंदे आता त्यांना माझा एक प्रश्न आहे की बबनगीत त्यांचा फोटो का जमत नाही सांगायचं त्यांनी बरोबर आहे का नाही बरं ठीक आहे तुम्ही म्हणतात की बाबा असा असा आदेश आहे असा असं फोटो लावू नका जिल्हा अधिकाऱ्यांनी सांगितलंय आम्ही समजून घेऊ शकतो समजून घेऊ शकतो म्हणजे घेतलंय समजून कुठं तरी लोकलला तरी लावा नाही आमचा जिल्ह्यावर कुठं लावू महाराष्ट्रावर कुठं लावू आता बबन भाऊ सगळ्या तालुक्याला महाराष्ट्राला सगळ्याला आहे अध्यक्ष महोदय आपल्या पक्षाला सुद्धा आहे की त्यांना कसं गोवलं गेलं कशा घटना घडल्या त्या स्वतः मी घरावर जेव्हा गोळीबार झाला दगडफेक झाली तेव्हा स्वतः मी गाडीत होतो बनगीत त्यांच्या मला माहिती आहे त्यांनी काय फेस केलंय सकाळी पहाट पाच वाजता दगडफेक करणं म्हणजे उद्याच्याला दुसऱ्या दिवशी बुथवर उभा टाकू नये हे फॅक्टर चलविला पण सहा वाजता माणूस भूतवर हळम हिळमला होता ना गरीब असला का त्या माणसाचं मोल कुठं तरी झालं पाहिजे तुम्हाला स्पष्ट सांगतो तालुक्यात बबन शिवाय तुम्हाला मतदान भेटणार नाही <laughs> तुम्हाला बबन भाऊ शिवाय तुम्हाला उमेदवार सुद्या हळम हिळम धर्मापुरी साईटला भेटणार नाहीत किती सत्य बोलायचं सत्य बोलून काय तुम्ही आज ऐकता सोडून जाताना बोललं बोलणार बोललं ऐकलं ना ऐकलं संपलं पण तुम्हाला पक्ष मोठा करायचा असेल पक्षाचे विचार तळागाळात पोहोचायचे असतील तर तुम्हाला इथं परळीमध्ये सर्वांची मूठ बांधणं गरजेचं आहे छोटे मोठे भेदभाव असतील ते तुम्ही निराकरण केलं पाहिजे नाही की तुम्ही आज उत्तम दादा तिकडे गेले की त्यांच्याविषयी इकडं सांगायचं आणि इकडून त्यांच्याविषयी दुसरं सांगायचं एकमेकाच्या अंगावर घालायचे माणसं करून कुठं पक्षाचं संघटन होत असते का मग एखाद्या विचाराने एका छता खाली आलात तर तुम्हाला ते विचार घेऊन चाललं पाहिजे आता पक्षाचे प्रमुख आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत सह्याद्री पर्वत आहेत आपणही मानतो त्यांना मानतो म्हणजे खूप मानतो माणसातला देव माणूस म्हणजे शरद पवार साहेब पवार साहेबांनी अनिल देशमुख साहेब आपले गृहमंत्री होते त्यांचा विषय किती राजीनामा झाला सगळे आरोप झाले त्यांनी ते सॉल्व्ह केला ना ठीक्या झटक्यात सॉल्व्ह केला आणि अनिल देशमुख साहेबांनी हे स्टेटमेंट दिलंय की पवार साहेबांच्या आशीर्वादानं त्यांच्या पुढाकारानंच मी आज ह्या ह्याच्यातून सलामत बाहेर निघलो स्टेटमेंट आहे कोणाला माहीत नसेल तर मी व्हॉट्सअपला टाकून देतो मग तुम्हाला सगळ्या प्रतिष्ठेची लढाई असते परळीमध्ये धनंजय मुंडेच्या विरोधात कोण धनंजय मुंडेच्या विरोधात कोण असते का नाही चर्चा मग कोण सांगायचं आता इथं परळीत त्यांच्या विरोधात हाय म्हणून काम मतदानापुरतं तर बबनगी ते गेले आता कोणीतरी एक माणूस पुढं करा आम्ही बोललो त्याचा तुम्हाला राग येईल पण हे सत्य आणि सत्य स्वीकारावं लागतंय एका विचाराचा माणूस तुम्ही सांगा की बाबा हे परळीचा माणूस आहे हे पक्षानं पुढं केलाय आणि ते सांगल तिथं बसान ते सांगाल तिथं उठा आम्ही नाही बसलोत नाही उठलो तर आमचे का तर आम्ही धरू उद्वश्या काढू बरोबर आहे ना फुलचंद भाऊकडे द्या आमच्या राजभाऊकडे द्या कोणाकडे द्या भाऊ तर उत्तम दादा आहेत द्या ना कोणाकडे द्या ज्येष्ठ मंडळीकडे द्या आम्ही तिथं बसू उठू काही करू तुम्ही पक्ष म्हणून मला दुसऱ्या एका गोष्टीची चिड आली बघा म्हणजे तालुका अध्यक्ष नेमला आपण भाऊच्या तिथं बैठक झाली मीटिंग झाली त्या बैठकीत तुम्ही अध्यक्ष क्लिअर सांगितलं की तालुका अध्यक्ष हा तुम्ही माणसातून आहे सगळ्याला समोर घेऊन निवडायचा आहे आम्ही इकडच तुम्ही तिकडे तालुका अध्यक्ष केला ना आम्ही इकडे आम्ही सगळ्यांनी शिफारस केली असतील त्यांची पण तुम्ही आम्हाला विश्वासात का घेतलं नाही का जमत नाही आता व्यथाच मांडायलो त्यांच्या पुढे आम्ही सगळ्या गोष्टीची एखादी गोष्ट तुम्हाला आम्ही सांगितली तुम्ही आमच्या माघारही क्रॉस चेकिंग करू शकता ना आम्ही शंभर टक्के सांगतो ते एखादी चुकीची आसन पन्नास टक्के तरी तुमच्या लक्षात येईल की ह्या बोलण्यात काय तर ते पण तुम्ही विचार केला तर माझं मत आहे की बबन भाऊच्या संदर्भात तुम्ही पक्षश्रेष्ठीला सांगावं की तिथं भाऊची गरज आहे गरज नसली तर सांगू बी नका पण तुम्हाला वाटत असेल गरज आहे तर तुम्ही पक्षश्रेष्ठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना सांगा सुप्रिया ताईंना सांगा की भाऊच्या प्रकरणाकडे थोडं लक्ष द्या इथं गरज आहे हजारो लोक सर्वसामान्य आज म्हणतात भाऊचं कुठवर आलं ते आता काय तोंड द्यायचं आम्ही संघटन आहे ना जोरात त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील आणि भाऊच्या सर्व कार्यकर्त्यांना विचारत घ्यावं जे कोणी तिथे इच्छुक आहेत त्यांना सांगावं तुम्ही की बाबा भाऊच्या गाठाला किती जागा द्यायच्यात काय द्यायच्यात आम्ही आमच्यातले सगळे बैठक बसून सांगू ना तुम्हाला किती आमच्यात इच्छुक आहेत किती कॅपेबल आहेत किती आर्थिक कमकुवत आहेत किती मजबूत आहेत नसली तर आम्ही पट्ट्या करून गोळा करून एखादा देऊ पण देऊ भवन भाऊ गीतेचं नाव परळीतून आम्ही कसंच जाऊ देत नाहीत कधीच जाऊ देत नाहीत एवढंच पक्षश्रेष्ठीला तळमळीची माझी मागणी आणि माझ्या बोलण्याकडे तुम्ही सकारात्मक घेताल याच्यात नक्कीच आम्हाला रेफरन्स देताल एवढीच अपेक्षा करतो माझे दोन शब्द संपवतो